हे आपले धरणाचे कतला, rohu, मरळ.
कुठलं? ओके, धर.
त्याला बा डेंगे बांधले त्याचे.
गरम गरम बनवून देतात ते बघा. आता कढईत सोडतात ते वडे, गरम गरम बनवून वडापाव देतात आपल्याला. हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे, मी आहे देहूला आणि देहूपासूनच जवळ आहे तळेगाव. आणि आता आम्ही सकाळी सकाळी आलो होतो तळेगावच्या फिश मार्केटमध्ये आणि सध्या बघतो इथे काय काय फिश आहेत, कारण आज फिश खाण्याचं मन आहे. दाजींना जाम आवडतात फिश आणि हे कधी जास्त खात नाही, त्यामुळे जरा फिश मार्केटमध्ये आपण फिश घ्यायला आलो आहे. तर या तळेगावच्या फिश मार्केटमध्ये बघूया काय फिश आहेत ते. तर हे बघा, हे सगळे हे कुठले फिश आहेत मावशी?
हे आपले धरणाचे कतला, rohu, मरळ, वाम.
कुठले? ओके, हा कुठला काळा मासा ना?
हा, ती chilapi आहे.
हा chilapi.
हा
बघ केवढा मोठा आहे हा chilapi.
हा पोपट मासा आहे. हे दोन कतले,
हा बघा, हा पोपट मासा आहे, हा कटले मासे.
दोन कतले.
ओके,
हे rohu आहे,
हा rohu आहे.
हे halwa आहे, vaam आहे.
halwa, हा धरणातला halwa ना?
हा vaam, शिंगटे.
vaam, शिवटा. अरे एकदम.
हे वळ हे मासा
हा कुठला?
मिरगल.
मिरगल मासा,
हा, हे मरळ,
मरळ मासा आणि हा शिवडा.
चिवडा,
त्या मावशींकडे बरेच बरेच धरणातले मासे आहेत, गोड्या पाण्यातले. आणि त्याच्यातले बरेचसे मी फर्स्ट टाइमच बघतोय, मी कधी पाहिले नाही तेवढे. आणि हे काय मसाला?
मसाला,
मसाला. ओके, मावशींकडे मसाला पण आहे.
माशांचा मसाला.
आणि हे बघा, या मावशींकडे हे मसाल्याला सॉरी माशांना मॅरिनेट करायचा मसाला पण आहे. हा वेगवेगळा मसाला ठेवला आहे का?
हा वेगळा म्हणजे चिकनचा, माशांचा
ओके, सगळे मसाले पण ठेवलेत, म्हणजे एकाच मार्केटमध्ये सगळी सोय आहे. आणि मेन तर इथे पेटीएम पण आहे. वा वा, म्हणजे कॅश नसेल तरी चालेल.
सगळे.
चला बघूया पुढे अजून काय मासे आहेत ते. हे बघा, हे खेकडे. हे बघा, हे कुठले खेकडे आहेत? हे बघा, खाडीतले खेकडे. उचला ना एक, उचला ना, उचलून द्या ना एक, उचलून द्या ना.
पातळ पीस करा, पातळ पीस करा.
याला धरायचा कसा हो?
हे घे ना.
उचल ना, उचल, धरा, धर.
त्याला बा डेंगे बांधले त्याचे.
हा मग हा बघा खेकडे. हे हे आपले कोकणातले आहेत ना, यांना काय भीती नाही वाटत, आम्हाला जाम भीती वाटते. आणि हे बघा, यांच्याकडे आहेत ते बघा, यांच्याकडे समुद्रातले मासे आहेत सगळे वेगवेगळे आणि गोड्या पाण्यातलं पण आहे. हा काळा chilapi, हा बघा, ही chilapi आहे बारक्या साईजची.
हजार रुपये मोठी.
शिंपले, mandeli, हे बांगडे, हे मीडियम साईजचे बांगडे आहेत.
शिवले कसे? दोनशे रुपये किलो.
आणि ह्या कुठला आहे?
तो मोठा बांगडा, खरबा बांगडा बोलतात त्याला.
अरे बा,
हा खरबा बांगडा पण आहे यांच्याकडे. अरे वा,
हो दादा, पण तुम्ही गाबोळी काढताय ना?
हे काय?
कुठे का बोल?
गाबोळीच होती ना?
नाही, फार थोडी आहे, फार थोडी जरा, जास्त नाही झालं.
हा बघा, halwa पण आहे यांच्याकडे. मेन तर आपली surmai आहे. surmai कशी किलो आहे?
हजार रुपये आहे, सातशे रुपये आहे.
हजार रुपये किलो आणि सातशे रुपये किलो. हजार रुपये कुठली मोठी का? मोठी हजार रुपये किलो. इकडे हा बघा, हा मोठा halwa आहे. halwa च आहे ना? हा halwa आहे. आणि हे काय? हा कुठला मासा आहे?
ते काटेरी आहे ना ते.
हिचा हिचा पाला म्हणतात त्याला, पाला.
पारा मासा, पाला.
पाला पाला.
हा समुद्रातलाच आहे का?
हा, तो बंगाली आयटम सात आठशे रुपये.
ओके, बंगाली लोकांचा फेवरेट पाला मासा. आणि हे paplet कसे दिले? paplet कसे दिले हो?
नऊशे रुपये.
हे मोठे नऊशे आणि बारके?
सहाशे.
ओके, मोठे हे नऊशे रुपये किलो आणि बारके सहाशे रुपये किलो. आणि हे काय इकडे?
अं, वा हे ना vaam ना?
हा, ही vaam आहे.
vaam आहे.
ही vaam बघा केवढी मोठी आहे, एकदम मोठी vaam आहे. कशी दिली ही vaam?
vaam
हा
सातशे रुपये किलो आहे, चारशे रुपये किलो आहे.
ओके, ही मोठी साईज आहे ती सातशे रुपये किलो आणि जरा छोटी आहे ती चारशे रुपये किलो.
काळी आणि पिवळी.
बांगडे कसे आहेत दादा?
बांगडा आहे दोनशे चाळीस रुपये.
बांगडे नाही, ते तारली आहे.
हे बांगडे नाही तारली म्हणजे?
हा, ती काटेरी मच्छी आहे.
ही पेडवी आहे, ती तारली आहे.
ओके, ही कुठली मासे बोलले?
हे पेडवे, पेडवे.
तेरवी, पेडवे. ओके, हे पेडवे मासे आहेत. मी मगाशी चुकून बांगडे बोललो. आणि ही ही तारली.
ती तारली.
आणि हे शिंपले, शिंपले कसे आहेत?
दोनशे रुपये किलो.
दोनशे दोनशे रुपये किलो. वा. आणि आणि हा मोठा halwa दादा,
आठशे रुपये.
मोठा halwa आठशे रुपये किलोने. आणि छोटा छोटा सातशे.
बारकं सातशे रुपये. सातशे.
ओके.
सहाशे. दुसरं काय?
दुसरं काय?
बस झालं ना, परत फ्रीज नाही म्हणताय ना तुम्ही?
नाही नाही, फ्रीज नाही. काय पाहिजे ते घेऊन ठेवा.
मग उगाच कशाला?
आणि हे प्रॉन्स आहेत.
आमच्याकडे माहित नाही.
वा, हे मोठे प्रॉन्स आहेत. साईज बघा, एकदम माझ्या पंजा एवढी साईज आहे. कसे आहे प्रॉन्स दादा?
दोनशे रुपये.
हो दादा, प्रॉन्स कसे आहे मोठे?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये किलो. हे खाडीवाले प्रॉन्स आहेत, हे तलावातले प्रॉन्स आहेत ना हे? पहिले
ते खाडीचे आहेत.
हा, खाडीचे.
हे खाडीचे प्रॉन्स आहेत आणि हे समुद्रातले प्रॉन्स आहेत. हे बघा, हे लालवाले. आणि mandeli कशी दिली?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. बर. आणि हा समुद्रातला प्रॉन्स, समुद्रातली कशी आहे कोळंबी?
साडेतीनशे, पाचशे.
ही पाचशे रुपये किलो मोठी साईज समुद्रातली आणि ही छोटी साईज साडेतीनशे रुपये किलो. पूर्ण समुद्रातले मासे त्यांच्याकडे. आणि आपल्याकडे इथे आता surmai घेतली आहे. हे कटिंग झाली surmai? अरे बापरे. चला, आणि इकडे सगळं मिक्स दिसतंय.
paplet, surmai, halwa.
paplet. चला चला. हे कर्दी कशी दिले?
ही सत्तर रुपये पाव.
सत्तर रुपये पाव, म्हणजे किती? दोनशे ऐंशी रुपये किलो. आणि सोललेली कोळंबी
सोललेली साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये किलो. ओके. यांच्याकडे पण तेच मासे आहेत सगळे. हा हा व्हिडिओमध्ये हे छोटंसं मार्केट तळेगावचं. bombil कसे दादा? एकशे चाळीस रुपये किलो. यांच्याकडे bombil पण आहेत. आणि हे बघा, हे सगळे धरणातले मासे पण आहेत आणि समुद्रातले मासे पण आहेत यांच्याकडे. हे चार पाचच आहेत स्टॉल, पण यांच्याकडे सर्व प्रकारचे मासे मिळतील तुम्हाला. आणि शिवले कसे?
दोनशे रुपये किलो आहे.
सगळे काय रेट जवळजवळ सारखाच आहे. हे काय,
ही नदीची vaam आहे.
ही नदीची vaam आहे का? ओके. आणि हे हे नदीचे शिंगटे.
शिंगटे नदी.
जरा हे वेगवेगळे मासे दिसतात ना, ते बघतोय आपण. आणि ठीक आहे, सर्व त्याच प्रकारचे मासे आहेत. चलो, आत्ता आपण तळेगावच्या फिश मार्केटमधनं फिश घेऊन आलो. तुम्ही बघितलं तळेगावचं fish market. आणि आता इथे आपण balaji Vadewale देहूमधले फेमस आहे ते वडा वडापावसाठी. इथे आता आपण नाश्त्यासाठी वडापाव घेतोय. एकदम गरम गरम बनवून देतात ते बघा, आता कढईत सोडतात ते वडे, गरम गरम बनवून वडापाव देतात आपल्याला. आम्हाला काय घाई नाही.
अरे वा, मस्त फिश मिळाले, surmai मिळाले.
हे दे ना मीठ, दे ना मीठ. मीठ घेऊ का?
एक किलो surmai छान भेटली आपल्याला. ही घेऊन आलो आपण आता तळेगावच्या फिश मार्केटमधनं. तोंडाला पाणी सुटले, चांगले पीस पडले ना.
नाही, पातळ टाका. टाका, भरपूर टाका.
तर ठीक आहे, तुम्ही बघितलं आता तळेगावचं fish market आणि त्या नाश्त्यासाठी आणलेले आपण वडापाव.
मोठं पाटी हे दिलं असतं पाठी मग वही.
तर ते आता आम्ही मस्त नाश्ता वगैरे करतो आणि हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबूया. तळेगावच्या फिश मार्केटचा आपला हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye.